Hello and welcome or welcome back to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन Vlogमध्ये. सो आज आहे एकतीस डिसेंबर, त्यामुळे आज काहीतरी स्पेशल आलंच. सो आज मी काय बनवते ना हे मला पण नाही माहिती. खरं तर एकच डिश आहे जी डिसायडेड आहे की मी बनवणार आहे, पण त्या एका डिशमध्ये पोट तर भरणार नाही आहे, त्यामुळे अजून काय काय बनवता येईल तर ते बघूयात आपण. सो मी Vlog तर नाही शूट करणार आहे, कारण की मी जे पण जे मी बनवणार बनवणार आहे ना ते मी शूट करेन आणि मग त्याला व्हॉइस ओव्हर देईन. कारण एकतर मी काम करू शकते, हात चालवू शकते किंवा मी माझं तोंड चालवू शकते. सो प्लीज <laughs> don't mind. आणि बघूयात आज काय काय बनतंय आणि जे काय बनेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. So without wasting time let's get started. चला तर सर्वात आधी ना मी इथे मला लागणाऱ्या सगळ्या वेजीस ज्या आहेत त्या कट करून घेतल्या आहेत. ह्यासाठी मी शिमला मिरची, कांदा आणि लसूण बारीक चॉप करून घेतला आहे आणि कॉर्नसुद्धा बॉईल करून घेतले. आणि मला असं काहीतरी बनवायचं होतं की एका ह्याच्यामध्ये ना बऱ्याच गोष्टी बनतील. सो मी इथे एक Stuffing बनवली जे की मी तीन Recipesमध्ये यूज केल्या आहेत. सो त्या ती Stuffing कशी बनवायची ना ते ते बघूयात आपण. तर इथे मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये मी घातला आहे बटर. बटर मी दोन ते तीन टेबलस्पून घातलं आहे. तुम्ही थोडंसं एक टेबलस्पून तेलसुद्धा घालू शकता, जेणेकरून बटर जे आहे ते जळणार नाही. आणि मग त्यात घालायचं आहे बारीक चिरलेला लसूण. लसूण जो आहे तो तेला बटरवरती चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचं आहे. आणि मग त्यात घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यात आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली शिमला मिरची आणि कॉर्न्स. ते सुद्धा थोडं हलकसर परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. आणि थोडंसं मी हलका चवीपुरतं मीठ घातलं आहे, जेणेकरून आपली शिमला मिरची जी आहे ते लवकर कुक होऊन जाईल.
भाज्या ज्या आहेत त्या कुक झाल्यावरती मी इथे दोन टेबलस्पून मैदा घातला आहे आणि ते सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ह्यात एक कप दूध घातलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं नीट मिक्स केलं ना की आपल्याला त्यात घालायचं आहे चीज. मी इथे तीन स्लाइस चीजच्या वापरल्या आहेत, तुम्ही तुमच्या प्रेफरन्सनुसार कमी जास्त करू शकता. सगळं नीट मिक्स करायचं आहे आणि मग त्यात घालायचे आहेत चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो. सगळं नीट मिक्स करायचं आहे, थोडा वेळ कुक होऊन द्यायचं आणि मग आपली जी Stuffing आहे ती रेडी होईल. तुम्ही बघू शकता आपली Stuffing किती चीझी आणि टेम्पटिंग वाटते. आणि इथे ना आता मी गॅस बंद केला आहे आणि ब्रेड्स जे आहेत ते मी टोस्ट करून घेतले आणि त्याच्यावरती मी आता ही Stuffing घालते. Stuffing घातल्यावरती त्यात थोडेसे ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स घातलेत जेणेकरून एक चांगली टेस्ट येईल. आणि अशा पद्धतीने आपली एक स्टार्टरची एक Recipe रेडी झाली आहे. तुम्ही हे स्टार्टर म्हणून किंवा ब्रेकफास्टला कधीही खाऊ शकता. आणि ह्या रेसिपीला मी नाव दिलं आहे cheesy veg toast. I think हे नाव खूप चांगलं वाटतंय आणि टेस्टला सुद्धा ना खूप मस्त लागत होतं. So do try this recipe. So आता आपण वळूयात आपल्या दुसऱ्या स्टार्टर रेसिपीकडे. तर ही Recipe ना मी खूप आधी बनवली होती, Papad Katori Chaat. म्हणजे लॉकडाऊनच्या वेळेला ना I think Papad Katori Chaat ना खूप जास्त व्हायरल झाली होती आणि तेव्हा मी बनवली होती. सो त्याच्यापासूनच इन्स्पायर ही Recipe मी बनवली आहे. खरं तर ना जी Stuffing आहे ती उरली होती म्हणून म्हटलं काय करावं, तर घरात पापड होते. सो मी पापड जो आहे तो तव्यावरती मस्तपैकी शेकून घेतला आहे आणि बऱ्याच ट्रायल्सनंतर ही कटोरी बनली आहे. एक वाटी घेतली आहे आणि त्याच्यावरती पापड घातला आहे. गरम गरमच घालायचा आहे आणि कपड्याच्या मदतीने तो त्याला शेप द्यायचा आहे. आणि त्याच्यावरती मी घातला आहे पिझ्झा सॉस, जेणेकरून एक मस्त चटपटा त्याला टेस्ट यावा. आणि त्याच्यावरती मी घातली आपली Stuffing.
आणि घरात ना थोडेसे गार्लिक शेवसुद्धा होते, सो ती मी घातली आहे. ह्या सगळ्या गोष्टी ना माझ्या डोक्यात पण नव्हत्या, पण असंच जसं मी करायला लागले ना एक एक गोष्ट डोक्यात येत गेली आणि जे जे मला भेटलं ना ते ते मी घालत गेले. आणि जी Stuffing आहे ती इतकी मस्त चीजी होती ना की अजून कसलीच गरजसुद्धा नव्हती, पण एक मस्तपैकी चाटचा त्याला फ्लेवर देण्यासाठी मी गार्लिक शेव होती ती घातली आणि त्याला मी नंतर ना एअर फ्राय करून घेतला आहे, जेणेकरून एक चांगला मस्त असा क्रिस्पीनेस यावा आणखीन. आणि अशा पद्धतीने आपली जी कटोरी चाट आहे, पापड कटोरी चाट, ती रेडी आहे. म्हणजे पार्टीची सुरुवात कशी करावी ना तर ती अशी करावी. आणि ही तर फक्त सुरुवात होती, अजून बऱ्याच Recipes मी बनवल्या होत्या. So stay tune for all the recipes. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच गोड गोष्टी आणि रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर नेक्स्ट Vlogमध्ये. Till then bye bye. आणि हो, Recipes नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.